नीलमनगर श्री सद्गुरू रेवणसिद्ध शिवशरण स्वामी महाराज मठाचा अभिनव उपक्रम. श्री चौडेश्वरी यात्रेनिमित्त 300 सुवासिनी महिलांना जागतिक पर्यावरण दिनानिमित्त वृक्षांचे वाटप. MIDC परिसरातील नीलमनगर येथील श्री सद्गुरू रेवणसिद्ध शिवशरण स्वामी महाराज मठ येथे श्री रामलिंग चौडेश्वरी यात्रा आणि जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून अभिनव उपक्रम राबविला असून 300 सुवासिनी महिलांना मैंदर्गी मठाचे अभिनव रेवणसिद्ध पट्टदेवरू दिव्य सानिध्यात 300 झाडांचे वाटप करण्यात आले. यावेळी मठाचे अध्यक्ष सिद्धाराम खजुर्गी, उपाध्यक्ष सुनील अरळीकट्टी, सिद्धाराम बंटनूर, कुमार पायाणी, शिवशरण कल्लूर, प्रभाकर संकणा, श्रीराम लिंग चौडेश्वरी यात्रा उत्सव अध्यक्ष मल्लीनाथ माशाळे, चन्नप्पा देगील, सिद्धाराम अरळीकट्टी, सिद्धाराम तडकल, राहुल हरनूर, ईश्वर पाटील, शिवलिंगप्पा जेवरे, शिवशरण चितली, बसवराज कल्लूर, मठाचे विश्वस्त गुंडप्पा अरळीकट्टी, राजकुमार धनगुंडे, बसनिंगप्पा देगील, शिवशरण बंडे आदींची उपस्थिती होती. प्रारंभी यावेळी श्री अभिनव रेवणसिद्धू पट्टदेवरू यांच्या दिव्य सानिध्यात आणि त्यांच्या शुभ हस्ते वृक्षारोपण होऊन कार्यक्रमास प्रारंभ करण्यात आला.